बरं, पण मग आता तुम्ही शेती कोण सांभाळतं गावाकडे?
हम्म. मालक.
वा रे वा, म्हणजे मालक घरी
हा.
आणि मालका जेवणाचं
<laughs> जेवणाचं मेस लावली.
तंबाखू हे दात खाल्ल्यापासून नाही तर खात नव्हते.
न दात दुखतात, खूप दुखतात, पडलेत काय अजून?
हा, खाल्ले तर हाय, खाल्ले तर.
पण मग तंबाखूने काय होतं? तुम्ही किती वर्षापासून वारी करताय?
न- दहा बारा वर्षे झाली की.
अरे वा. आणि तुम्हाला का यावं असं वाटतं वारीला मग? रामकृष्ण हरी. आता आपण आहोत शनिवार वाड्याच्या प्रांगणात आणि दरवर्षीप्रमाणे इथे अनेक वारकरी विश्रांतीसाठी थांबलेले आहेत, कारण आज पालखीचा मुक्काम पुण्यात आहे. उद्या पहाटेच पालखी पुण्याहून निघून सासवडला जाणार आहे आणि मध्ये दिवे घाट लागणार आहे. दिवे घाट हा अत्यंत अवघड मार्ग असल्यामुळे आणि चढणीचा मार्ग असल्यामुळे सगळ्याच वारकऱ्यांना विश्रांतीची आवश्यकता असते, त्यामुळे आजच्या दिवसाची सगळ्यांनी गॅप घेतलेली असते. आता आपण शनिवार वाड्याच्या प्रांगणातल्या इथे विश्रांतीसाठी थांबलेल्या काही वारकऱ्यांसोबत गप्पा मारणार आहोत. माऊली, मला सांगा, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठून आलाय ते सांगा.
अब्दुल्ला आता
कुठून आलात तुम्ही?
वा- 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 सोलापूर जिल्ह्यातला आम्ही बार्शी व मुंगशी वाळू.
अच्छा, आणि तुम्ही काय करता गावी तिकडे?
का आपलं कष्ट पाणी, आपलं मजुरी करून आपलं राहताव आपलं काय.
तुमचं नाव मुस्लिम आहे का तुमचं नाव? मग तुम्ही किती वर्षापासून वारी करताय?
मुस्लिम मुस्लिम. न- दहा बारा वर्षे झाली की.
अरे वा. आणि तुम्हाला का यावं असं वाटतं वारीला मग?
प्रेम आहे म्हणून येताव आपलं.
बरं, मग आता घरी शेती वगैरे आहे का?
हम्म. नाही, शेती नाही, व्यापारला आहे.
काय व्यापार आहे?
किराणा दुकान आहे आपलं, शेळ्या मेंढ्या धंदा आहे.
पण मग तुम्ही नसताना कोण चालवतो मग ते?
आपण आल्यानंतर आपलं मुलं बाळ आहे, ती मुलं बाळ चालू हा हा हा.
करून घेतात सगळं व्यवस्थित. आणि मग तुम्ही कुठल्या पालखी म्हणजे दिंडी सोबत येता का तुम्ही सगळं काही ग्रुप म्हणून तुमचा चालतो सगळा?
सगळा ग्रुप म्हणून येतो.
किती लोक आहेत तुमच्या ग्रुपमध्ये आता?
आता सध्या सात आहे ते.
सात जण. माऊली, तुम्ही याच ग्रुप मधले आहेत का?
हा, या बरोबर.
तुमचं नाव काय?
अशोक देव क्षीरसागर.
आणि तुम्ही कुठले?
मुंगशी, बार्शी तालुका.
मुंगशी मधलं काय फेमस आहे असं सगळ्यात जास्ती?
द्राक्षी बाग आहेत जास्त.
द्राक्ष बाग खूप होतात का? आणि कुठली जात आहे द्राक्षाची जास्तीची छान असते सगळ्यात?
सगळ्यात जात यश यश.
तुमच्याकडे आहे का? तुमच्या तुमच्याकडे शेती आहे का द्राक्षाची? मग आता ती कोण करतंय?
मुलगा.
मुलगा करतोय. आणि तुम्ही गावी असताना काय काय कामं करता मग?
दार धरणं, गुरं राखणं, काय असेल ते उद्योग करायचा.
हा, बरं, द्राक्षाचा मोसम कोणता असतो? कोणत्या दिवसात जास्ती चांगलं होतं ते?
मौसम म्हणजे उन्हाळ्यातच ती पाच महिने दिपाळीला छाटणी असती.
बरं, मग आता थोडस रिलॅक्स आहे म्हणजे
आता काय फवारणी असते,
करायला लागते या दिवसात पण ते.
एक दोन दिवसाला करावीच लागते ते.
आता तुम्ही किती वर्षापासून करताय वारी?
मला वीस वर्ष झालं, वीस वर्ष.
अरे वा.
कोणत्या वर्षी सुरू केलं होतं मग तुम्ही?
ती तारीख काय ध्यानात नाही माझ्या, वीस वर्ष झालं.
बर बर बर. माऊली तुम्ही सांगा, हे बघा वारीमध्ये आपण चालल्यानंतर व्यसन आपल्याला सोडावी लागतात, त्यामुळे तंबाखू सोडा.
हम्म. हम्म. होय. बर. सोड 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 का.
तंबाखू खाणं चांगलं नाहीये तुमच्या आरोग्यासाठी. तुमचं वय किती आता?
वय माझ सत पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तरच्या आसपास.
हो.
मग तुम्ही पायवारी करताय, मग तुम्हाला मानायला पाहिजे राव.
काय वारी.
किती वर्षापासून करताय वारी?
तीस एक वर्ष झालं.
अरे बापरे, म्हणजे तुम्ही त्यावेळेला साधारण पन्नाशीतले असाल.
काय ते माहिती परत तीस एक वर्ष.
हा, पन्नाशी पं
हा, लय दिवसापासून करतोय वारी.
अच्छा. आणि तंबाखू कधीपासून सुरू केली?
तंबाखू ही दात खाल्ल्यापासून, नाही तर खात नाही.
न दात दुखतात?
हा.
खूप दुखतात.
हा, खाल्ल्या तर हायत, खाल्ल्या तर ते
पडलेत काय अजून? पण मग तंबाखूने काय होतं?
जरा हा, र- म्हणजे बंद होते सगळं.
आराम पडतो खरंच का?
हा, मी नेहमी खात नाही गावात.
<laughs> आणि
मागून खातो. हा, नेहमी करणार नाही.
पण डॉक्टर का नाही लिहून देत मग प्रिस्क्रिप्शन वर की बाबा थोडे दात दुखले की तंबाखू खाता म्हणून?
हा, पोरं म्हणली होती चला सिमेंट हे भरू नका, म्हणलं आता काय.
मग करून घ्यायचं की ते चांगलं असतं ते, त्याने बराच काळ टिकतात दात सिमेंट भरलं की.
हम्म. हा हा, म्हणलं होय, म्हणली होती पोरं.
मग आता इथून गेल्यानंतर करणार का?
करू की.
<laughs> बरं, या थोडं इकडे येऊयात. माऊली तुमचं नाव सांगा.
माझे नाव भगवान महिपतराव क्षीरसागर, तालुका जिल्हा जालना.
जालना आणि मुंगशी दूर दूर आहे का?
आणि अंतरावर हे- हे जालना नावावरून एक खेडेगाव.
जालना इकडे आला परभणीकडे.
मग तुम्ही सोबत असता एकाच ग्रुपमध्ये का वेगळे तुम्ही? तुमचा कोणता ग्रुप आहे?
आमचा ग्रुप म्हणजे आम्ही असे तीन चार गावाचे एक एक माणूस जमलेले. आमच्या गावातून फक्त मीच येतो पायवारी करायला.
बरं. आणि मग जेवणा खाण्याचं कसं असतं?
आम्हाला काय कोणी जेव घालतं, जेवणाबद्दल काही अडचण नाही. माऊली येणारी आपल्या हातात काय.
तुम्ही कोणत्या पालखीमध्ये, ज्ञानेश्वर माऊलींच्या का इकडे तुकाराम महाराजांच्या?
ज्ञानेश्वर माऊलीची पालखी समोर.
आता उद्या सासवड मार्गे दिवेघाट चढणार का आता?
हा, चढणार म्हणजे चढणार, एक नंबर चढणार.
कितव्या वर्षाची वारी तुमची आता ही?
आणि दुसरी वारी आपली.
गेल्या वर्षी काय त्रास झाला होता काय?
नाही नाही, तरच काय झालं, एवढं थोडं पाय दुखते पण ते सहन करावं लागत. उलट चालल्याने उलट माणसं शरीर चांगलं असतं. तरी माझं पंच्याहत्तर वर्षाचं वय आहे.
बरं बरं. फुगड्या खेळता की नाही तुम्ही?
हा, नाही नाही, फुगड्या बिगड्या नाही खेळत आपण.
फुगड्या खेळता का फुगड्या?
शेती काम करणार आहे, तिकडेच कबाड कोस्टर कुठे फुगड्या आहे खेळतात लोक, ज्याच्या अंगात ताकदी बिकती ते.
बरं बरं. आपण आहे ना या माऊलींकडे येऊयात. मला असं वाटतं की हे माऊली शंभर टक्के फुगड्या खेळत असतील. माऊली तुम्ही सांगा.
अं, आम्ही धाराशिव जिल्हा, अं, रुई म्हणून गाव आहे डोकी.
बरं. आणि किती वर्षापासून करताय तुम्ही वारी आता?
दहा वर्षापासून.
मग तुम्हाला का वारी करावीशी वाटते?
एक परमार्थाचा घरी परंपरा आलेली आहे माळकरी घराणा म्हणून करतो.
हा. घरामध्ये कोणी मांसाहार नाही करत कोणीच?
आजोबा नाही नाही, आमच्या घरामध्ये दोन पिढ्या झाल्या कोणीच नॉनव्हेज करत नाही, काहीच.
नाहीच, काही संबंध नाही. वा. आणि अजून घरातलं कोण कोण करतं मग वारी?
आमचे वडील करत होते, आता वडील थकल्यामुळे मी करतो.
बरं बरं. घरी काय शेती आहे का काय?
शेती शेती आमच्याकडे ऊस असतो.
काय असतं शेतीमध्ये मग?
बरं, ऊसाला भरपूर पाणी लागतं हो.
हा, मग तळ तेरणा नदी आहे ना, नदी आहे.
पाणी आहे का तिकडे तेवढं? हा हा हा. बरं बरं बरं. आणि मग आता तुम्ही अं, उद्याचा मुक्काम कुठे असणार तुमचा आता?
सासवड.
सासवडात कुठे असणार?
सासवडमध्ये आता ते जिथे जागा मिळेल तिथे.
पण म्हणजे असं तुमचं दरवर्षीचं काही ठरलेलं नाही की कुठे झोपायचं काय वगैरे? जिथे जशी जागा मिळेल तसं मॅनेज करून घ्यायचं.
नाही. हा, तसं तसं मानेल
पण मग झोप होते का मग?
होते ना, होते.
होते कधी नाही होत, पण आता सहन करावं लागतं.
चालायचं. हा.
तुम्ही किती वाजता निघता मग पहाटे?
सकाळी आम्ही निघतो पाच वाजता.
बापरे. आणि मग तुम्ही दुपारपर्यंत पोहोचून जात असाल मग त्या पुढच्या ठिकाणी?
नाही, संध्याकाळ संध्याकाळ हम्म.
संध्याकाळ होते तरी पण.
सहा वाजता.
पण मध्ये थोडा टप्पा वगैरे घेऊन, थोडा विश्रांती घेऊन थोडीशी.
हा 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 थोडस बसून.
वा. चला, आणखी या प्रिमायसेस मध्ये बरेच वारकरी आहेत, आपण तिकडेही जाऊयात, थोडेसे तिकडेही गप्पा मारूयात. चला. रामकृष्ण हरी. आता आपण अ, महिला आघाडी आहे त्यांच्याकडे आलेलो आहोत आणि या माऊली पण इथे विश्रांती करत होत्या. अ, त्यांना अननेसेसरी आपण करत डिस्टर्ब केलंय, पण आपण थोड्याशा त्यांच्याशी गप्पा मारूयात. तर माऊली, तुमचं नाव सांगा
माझं योगिता.
आणि कुठून आलात तुम्ही?
आम्ही धाराशिव जिल्हा जिल्हा.
आता कितवी वारी तुमची?
हे बारावी.
बारावी वारी. म्हणजे तुम्ही पहिली कधी केली होती?
पहिली आहे काय हे बाराव्या वर्ष चालू आहे.
सात म्हणजे दोन हजार पंधरा नाही सतरा अठरा साली तुम्ही सुरू केली.
हा.
कोणासोबत आले होते तुम्ही तेव्हा?
शास्त्री महाराजाच्या दिंडी.
आता पण शास्त्री महाराजांसोबतच आहे. किती नंबरची दिंडी आहे तुमची?
त्यां- दोन हजार सहा मधला आठ नंबर असा आहे.
दोन हजार
काय काय?
दोन हजार सहा मधला आठ नंबर आहे, पण पंचेचाळीस दिंड्या झाल्या की लगेच शेहेचाळीस दिंडीला अशी आमची चालू.
हा, बरं. आणि अं, तुम्ही कधी निघाला गावाहून मग?
परवा दिवशी.
अं, धाराशिववरून?
तिथं जवळच जवळपास आमचं गाव आहे पारा.
बरं.
हा.
आणि मग आल्यानंतर तुम्ही कुठे आळंदीत थांबले पहिल्या दिवशी?
शास्त्री महाराजाच्या मठात.
बरं बरं. अं, माऊली, तुमची किती वारी आहे?
एवढी पहिलीच आहे.
मग तुम्ही अं, कोणी सांगितलं तुम्हाला वारीला या म्हणून?
शास्त्री महाराजांनी.
पण मग तुम्हाला भीती नाही का वाटली की एवढं दूर चालायचं, अडीचशे किलोमीटर आहे?
नाही ना वाटली.
का?
दे- देवाचा आनंद म्हणून, अं, माऊलीचा आनंद घ्यायचा होता.
हा का? आणि गावी काय करता तुम्ही? शेती करता का काय?
शे- शेती करतो.
काय असं शेतीत तुमच्या? काय आहे शेतात?
म्हणजे ऊस, सोयाबीन, ज्वारी, गहू.
सोयाबीन, ऊस. मग काय शेतकरी माणसाला काय वाटत नाही चालायला पाहिजे? दिवसभर चालायला लागतं आवता मागे.
हा हा हो ना.
हा ना. बरं, उद्या आता अवघड घाट आहे, उद्या दिवे घाट आहे.
हम्म. हा, चालायचं आहे ना मग.
बरं, पण मग आता तुम्ही शेती कोण सांभाळतं गावाकडे?
हम्म. मालक.
वा रे वा, आणि मालक घरी
हा.
आणि मालका जेवणाचं?
जेवणाचं मेस लावली.
बरं बरं, मेसची सोय आहे.
हो हा, मेस.
का स्वतः बनवता येतं त्यांना काही?
हा हा?
बनवता येतं का काही?
नाही नाही, बाहेर बाहेरून.
भाकरी बिकरी येत असतील की? मॅगी?
मॅगी येतील करायला.
चला माऊली, अजून काय येतंय? माऊली तुम्ही सांगा, फोनवर बोलून घ्या.
नाही, नंतर बोलते. हा.
बर बर.
सांगा, तुमचं नाव सांगा.
माझं ललिता संतोष शिंदे.
आणि तुम्ही कुठून आलात?
धाराशिव.
तुम्ही सगळे एकाच गावचे आहेत का सगळे?
हा, एकेच गावचे हो.
अरे मग तुम्ही लय मजा करत असणार, एकमेकाची थट्टा मस्करी गाणी.
नाही, एक ट्रक भरून आले आमच्या इथली.
सगळे एकाच गावचे आहेत? अख्खा ट्रक.
एकाच गावची हो, अख्खा ट्रक आमच्या इथलाच.
वा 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 वा. तुमच्यापैकी फुगडी कोणाकोणाला येते चांगली? चांगली येते. करणार काय फुगडी?
करणार ना.
आता आपण शूट करू फुगडी. माऊली, तुम्ही कुठून?
आम्ही तिकडून चालत.
सांगा.
बीड जिल्ह्यातून.
बीड जिल्ह्यातून. तुम्ही यांच्यासोबत आहेत का सगळे?
हा.
तुमची किती वारी आता हे?
पहिलीच आहे.
पहिलीच वारी आहे.
हा.
मग आता अडीचशे किलोमीटर चालणार का?
हा, चालणार.
चालणार का मध्ये सोडून जाणार?
नाही नाही.
हा, खेळायची ना.
हा. तुमचा अनुभव कसा आहे वारीतला?
मला आता सहा वर्ष झालं मी येते वारीला. पण आम्हाला प्रत्येक वर्षी वारी आली ना पंधरा दिवस पुढे त्यावेळेस तेव्हापासून आम्हाला वाटतं कधी जाईन आळंदीला, कधी जाईन वारीला.
घरी कोण कोण असतंय?
घरी आम्ही दो- आम्ही दोघ जण आणि आमचा मुलगा. मुलगा मुलगा शेती करतो आणि आम्ही दोघं पण दिंडीत येतो दरवर्षी.
मुलगा काय करतो मग? बरं बरं. आणि मालक कुठे आहे मग आता?
आता मालक आहे तो फिरतात बाहेर.
शनिवार वाडा बघायला गेले का? वाड्यात बघितलं का नाही वाडा आतमध्ये?
बघितलं, फिरलो तर आम्ही पूर्ण वाडा.
कसं वाटला?
फिरलो. एकदम छान वाटलं.
छान वाटला? या इकडे माऊली, वाडा बघितला का नाही आतमध्ये जाऊन?
बघितलं ना.
काय काय बघितलं शनिवार वाड्यात? हा,
सगळंच पाहिलं.
सगळं म्हणजे काय काय तुम्हाला माहिती का याचा इतिहास काय आहे? कोणी बांधलाय हा वाडा, कधी बांधलाय, काही कल्पना आहे का?
एवढं नाही ना माहिती, नवीनच आला तर आम्ही.
नाही माहिती. हा जो शनिवार वाडा आहे ना, हा पेशव्यांचा वाडा आहे.
हा. हा.
आणि हा जो पुतळा आहे इकडचा, हा बाजीराव पेशव्यांचा पुतळा आहे हा.
हा. हा.
यांचं साधारण एकोणचाळीस चाळीसाव्या वर्षी निधन झालं आणि त्यांनी पार अटकेपार झेंडे गाडलेत.
हा.
अत्यंत पराक्रमी योद्धे आपल्या महाराष्ट्रातले होऊन गेले ते.
हा.
आणि त्यांच्या स्मरणार्थ इथे पाठीमागे रोड आहे, त्याला नाव दिले बाजीराव रोड, कारण बाजीराव पेशव्यांचं इथे स्थान होतं.
हा. हा. हा.
नंतर इथे खूप वैभव होतं मोठं, पण नंतर आगीमध्ये हे सगळं पेटलं सगळं आणि त्याच्यामुळे हा नष्ट झाला शनिवार वाडा.
हा. हा.
फक्त हे समोरची बाजू वाचली, आता हे अत्यंत सुंदर वास्तू होती.
हा. हा.
अजून कुठे कुठे फिरलात मग आता?
कुठे नाही, आळंदीहून इकडे आलं, तुमच्याच आलं.
इथे झालात, पण इथे आसपास लाल महाल समोर माहिती आहे का तुम्हाला कुठे आहे?
नाही ना, दगडूशेठ गण दगडूशेठ गणपती केला आणि इकडे आला.
मावशी? हा हा, इथून आता जसं आपण दगडूशेठ गणपतीकडे जातो ना, मध्ये सिग्नल लागतो बघा एक.
हा. हा.
सिग्नलच्या डाव्या बाजूला एक बिल्डिंग आहे लाल, त्याला म्हणतात लाल महाल.
हा. हा.
छत्रपती शिवराय माहिती आहेत?
हा हा, माहिती.
त्यांनी तिथेच शाहिस्तेखानाची बोटं छाटली होती.
हा.
इथेच आहे दोन मिनिटाच्या अंतरावर.
मग जाता जाता पाहायला.
आजच बघा, कारण आता तुम्हाला वेळ नाही मिळणार उद्या, थोडा वेळ काढून जाऊन या.
जाता जाता मग जाता जाता.
हा चला, रामकृष्ण हरी.
हा.
रेडी नरेश?
जगात भारी आणि जगात जर्मनी. तुम्हाला कळलं असेल की ही जी दिंडी आहे ही नेमकी कुठून आलेली आहे. ही आलेली आहे परभणी जिल्ह्यातून आणि आपण आता त्यांच्याशी थोडीशी चर्चा करूयात. माऊली, तुमचं नाव सांगा आणि किती वर्षांची तुमची वारी चालली आता?
आमची सहा वर्ष झाली माऊली आता. मनोहर विठ्ठलराव खरात, जवळ जीवाजी, शेलू तालुका.
बर, शेलू तालुक्यात तुम्ही.
मोबाईल नंबर सत्याहत्तर सदुसष्ट अठ्ठ्याण्णव अठरा बावीस आहे सर.
लोक तुम्हाला फोन करून करून हे करतील, इतकं करतील.
नाही नाही,
लग्न बाकी का झालं तुमचं?
लग्न झालं ना सर.
मग कशाला मोबाईल नंबर सांगितला?
नाही, हे आता आमचे वारकरी जर आमचे वारकरी जर इकडे तिकडे जर गेले तर कॉन्टॅक्ट पाहिजे सर, आहे का नाही?
आमच्यासारख्याने सांगितलं पाहिजे नंबर, हा नंबर बाबा कॉन्टॅक्ट. हा, बरं बरं बरं.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे ते घेतलं ना.
नाही तर यायचं तुम्हाला पांडुरंगाचा फोन.
ए, नाही नाही, पांडुरंग पांडुरंग मुळे तिकडे आलो तर आम्ही भेटायला पांडुरंगाला.
पांडुरंगाला भेटायला आले.
हो,
मग आता इकडून जाताना पाऊस घेऊन जाणार का?
आता देते ना ते आम्हाला, आता आम्ही आलो त्याच्याकडे देणार ते शंभर टक्के.
पाऊस घेऊन पाऊस. ते म्हणले तुम्ही आमच्या इकडे या, पाऊस तुमच्या इकडे पाठवून देतो.
हो.
माऊली, कसं आहे पाऊस तुमच्याकडे?
पाऊसच नाही. पंधरा दिवस झाली पेरणी हे करून कापूस लावून वाया जाणार आहे अर्धे.
मग आता ते वाया जाईल सगळं, दुबार पेरणी होणार.
हा, पावसामुळेच पाऊसच नाही. इकडे पाऊस चालू आहे पण तिकडे काहीच नाही.
मग आता पांडुरंगाला काय सांगणार?
आता पाऊसच घेऊन जाते इकडून.
तुमची किती वारी आहे सोबत सगळे?
आम्ही सगळे सोबतच आहे सहा वर्षे. हो. चार पाच गाड्या सोबतच आहेत सहा वर्ष.
जेवण झालंय का माऊली?
जेवण झालं.
काय खाल्लं?
पुरी भाजी खाल्ली.
कशी होती? चांगली होती.
छान होती.
तुम्हाला येतो का स्वयंपाक?
स्वयंपाक येतो ना, काही पण बनवता येते.
काय येतं? काय खिचडी, पिठली भाकरी नाही येत?
हो, भाकरी नाहीत नाही, खिचडी भाज्या वगैरे बनवतो.
मग काय? बरं बरं बरं. आणि खायला काय आवडतं?
खायला काय आपल्या गावाकडचं काही बी.
काय तुम्ही शेती करता काय करता?
शेती शेती.
शेती करणारे कोण कोण आहे इकडे? शेती सगळे शेती.
पूर्ण शेतीत करते.
तुमच्या शेतात काय आहे?
काय कापूस, सोयाबीन, हळद.
मग आता अवघड होणार सगळं पाऊस नसेल
अवघड अवघड, पाऊसच नाही.
नाही ना? गेल्या वर्षी कसा होता पाऊस?
चांगला होता गेल्या वेळेस.
चांगला होता. तर माऊली, आता अं, दिवे घाटातून जाणार आहे उद्या सकाळी तुम्ही.
हो.
लय जोर लावा लागणार आता.
हा, दिवे घाटातून.
झालाय का विश्रांती झाली की व्यवस्थित?
हा, विश्रांती व्यवस्थित झाली आहे.
बर, चला आपण या माऊलींकडे येऊयात, यांच्याकडनं थोडासा इतिहास जाणून घेऊयात आपण डायरेक्ट. माऊली, आपण जिथे बसलोय त्याच्या पाठीमागे पुतळा आहे, हा कोणाचा पुतळा आहे माहिती आहे का?
बाजीराव.
बाजीराव पेशव्यांचा.
हो.
माहिती आहे तुम्हाला? तर तुमचा इतिहासाचा अभ्यास चांगला दिसतोय.
नाही.
काका अभ्यास करून आले वाटतं सगळ्या इतिहासाचा.
नाही, तुम्ही सांग.
शनिवारवाडा बघितलं का नाही?
हो, पाहिलं ना.
मध्ये जाऊन बघितलं का?
हो.
काय काय बघितलं मग?
पाहिले मधलं जाऊन तर पाहिले.
बरं बरं. हा कोणी बांधला माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
नाही माहिती. मग थोडा थोडा वेळ मिळाला की युट्यूबवर शोधा थोडस, तुम्हाला व्हिडिओ मिळतील. आपल्या मराठी लोकांच्या पराक्रमाचं प्रतीक आहे खूप मोठं. लाल महालात कोण कोण गेलं तुमच्यापैकी? गेले होते ना तुम्ही? गेले होते. बाकी ज्यांनी गेले नाही त्यांनी जरूर जा. तिथंच शाहिस्तेखानाची बोटं छाटली छाटली होती महाराजांनी. चला पुन्हा भेटूया. रामकृष्ण हरे.